हो कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं हाय हो?
भले भले
अहो अशा 18 पगड 300च्या पेक्षा जास्त जाती आहेत. या सगळ्यांचा डेटा कुठं आहे? संख्या कुठं माहित आहे? आणि जर डेटा माहित नसेल शाहीर तर आरक्षण कसं देणार?
बरोबर आहे.
कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं हाय हो? ओबीसी डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? सगळ्यांच्या हात वर पाहिजे. चला नीट ऐकायला पाहिजे, नीट सगळ्यांनी हात वर, सगळ्यांच्या हात वर. इकडं बसलेले बसले म्हणून हात वर पाहिजेत. चला जोश खाली समोर, हात वर, सगळ्यांच्या हात वर. झेंडे पण वरती पाहिजे, झेंडे. सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो?
आम्हा सांगे संविधान भक्षून रक्षण, आम्हा सांगे संविधान भक्षून रक्षण, करी कांगावावरून सोंग साधूच घेऊन, दावी भाषणात रडून आडवी कोर्टात नडून, अन बहुजनांना वरून विचारी तुमचा घाटा कुठं हाय हो? बहुजनांना वरून विचारी घाटा कुठं हाय हो? अहो तुमचा घाटा कुठं हाय हो? पण आम्ही विचारतोय सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो?
कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं हाय हो? ओबीसी डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? हा, चालू राहू दे जरा, खाली साऊंड चेक करूया, खाली आवाज येतोय का? हित मिठात शिजते तुरी,
हित मिठात शिजते तुरी.
दोनदा दोनदा घ्यायचंय शाहीर. असं हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी,
हित मुर्गी काटा सुरी, हित मुर्गी काटा सुरी.
बघा कसं काय आवाज शाहीर, काय आवाज नाही, आवाज नाही. साऊंडवाले जरा सहकार्य करा, साऊंड बाहेर आवाज नाही अजिबात. ओ तुम्हाला गाण्याचा आवाज येतोय व्यवस्थित? वाद्यांचा हात करा, हात करा. वाद्यांचा आवाज येतोय का चांगला दणदणीत? बाहेर नाही येत साऊंड. इकडे येतोय का आवाज? आवाज येतोय का? हात वर करा, सांगा आवाज येतोय का? समोर येतोय, बाहेर येत नाहीये. थोडा आत पण द्या आणि बाहेर पण द्या. साऊंडवाल्यांनी सहकार्य करायचं आहे.
सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
कशी आहे परिस्थिती वेगवेगळी कशी आहे बघा. हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी, तिथं मुर्गी काटा सुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. सांगा मला मुर्गी कटलस काटा कुठं हाय हो? सांगा मला.
सांगा आम्हाला मुर्गी कटलस काटा कुठं हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो, सवलती
धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो.
हित बिऱ्हाड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर, इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
इथं लुगडी लुगड्यावर, इथं लुगडी लुगड्यावर,
हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर.
ओबीसी मध्ये VGNT नावाचा एक प्रवर्ग येतो, NT DNT येतो, भटक्या विमुक्त जाती जमाती. बघा आजही त्यांना गावात घर नाही, देशाचं नागरिकत्व नाही, आधार कार्डच नाही, पॅन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, घर नाही. कशी बरोबरी व्हायची? हित बिऱ्हाड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर, इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर.
हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीच नाही, या दुबळीच धुडक फडक धाटा कुठ हाय हो, या दुबळीच धुडक फडक धाटा कुठ हाय हो. भटक्या जमातीतल्या आमच्या महिला ज्या पालावर आंघोळ करतात उघड्यावर, त्या विचारतायत ज्यांना बरोबरी करायची आहे ना ओबीसीशी, त्यांना सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो,
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो.
आज वामनची बाईल, आज वामनची बाईल, आज वामनची गीत समतेच गाईल, गीत समतेच गाईल.
बाईल, गीत समते.
अन करा निवाडा ना तराजू, करा निवाडा ना तराजू काटा कुठं हाय हो, काटा कुठं हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा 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 कुठं हाय हो, धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे कलाकारांनी ही बाजू ओबीसी लढ्यामध्ये सातत्यानं मांडलेली आहे. टाळ्या ऐकू आल्या नाहीत तुमच्या नागपूरकर, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्याकडून. हे बघा, ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी कुठल्याही